नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला जळगाव स्पेशल वांग्याची घोटलेली भाजी दाखवत आहे. तर दीड पाव वांगे आहे. वांग्याचे देठ आणि काटे काढून घ्यायचे, मिठाचं पाणी करायचं आणि वांगे कापून त्यामध्ये टाकायचे आणि तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे. दुसरीकडे इथे सात ते आठ हिरव्या मिरच्या, सात आठ लसूण पाकळ्या, एक ते दीड इंच आलं, कोथिंबीर, दहा बारा कढीपत्त्याची पानं हे मिक्सरमध्ये पाणी न टाकता वाटून घ्यायचे. गॅसवर कुकर ठेवायचा, तीन चार पळी तेल टाकायचं आवडीप्रमाणे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, हिरवं वाटण टाकायचं, परतून घ्यायचं. पाव चमचा हिंग, एक चमचा धना पावडर टाकायची, थोडीशी हळद टाकायची पाव चमचा. हा सगळा मसाला परतून घ्यायचा मस्त आणि कापलेले वांगे टाकून घ्यायचे, तेही दोन मिनटं परतून घ्यायचे. आता यामध्ये अर्धाच ग्लास पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं. छान उकळी आली की कुकरचं झाकण लावून मध्यम आचेवर दोन शिट्ट्या करायच्या. कुकर थंड झाल्यावर झाकण उघडायचं आणि अशीच खाऊ शकता भाजी किंवा घोटून घ्यायची आपण रईने, पळीने किंवा मॅशरने मॅश करून घ्यायची आणि आपली घोटलेली भाजी तयार आहे. मग.